तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? आणि मजेतच राहायला पाहिजे. तर आता साईडवर आलेलो आहे, ते बघू शकता. पाठीमागं कोण दिसते का तुम्हाला? कारण की आज सुट्टी असल्यापाय सगळं काम बंद आहे. ही मिस्त्री आहेत, प्रदीप मिस्त्री. आणि आता मेन प्रश्न काय आहे, कारण तुम्हाला माहिती पडलं असेल, हे बघा सगळं आता आपलं कॉलम उभा झालं. एक कॉलम बाकी हा फक्त उभा करायचा, बाकी सोळा कॉलम तर उभा झालेले आहेत. हे दिसते का? तर आपलं जोरदार काम चालू आहे, थोडंसं फास्ट. पहिल्यांदा भरला आहे एक कॉलम, सात आठ आठ फुटाचा प्लाय असेल तो, दोन बाय दोनचा कॉलम असेल तो, आणि हाईटला आठ फूट. तर मग आपल्याला हा वीस फूट उचलायचा आहे पूर्ण. हे बघा दिसते का? हा कमीत कमी एक मीटर एक्स्ट्रा, कारण की ज्याने ज्याच्या परत लॅपिंग करायला यावं, म्हणजे परत एक एकमेकाला सगळ्या जॉईंट करता येईल असं त्यासाठी त्याला सोडलेलं आहे. आणि आजचा दिवस खास म्हणून यांचा कामगारांचा, आजचा दिवस खास म्हणजे कामगाराचा दिवस आहे तो कशासाठी? विश्वकर्मा पूजा. म्हणजे ते कसं जे भैया लोक असतात यू पीमध्ये, तर ते त्यांच्या आज हा जास्त महत्त्व असतो आजचा दिवस, तर त्याची आज पूजा करणार आहेत. तर त्याच्या संग त्यांचे जे लागणारे पूर्ण साहित्य आहे, जे सा लागणारं साहित्य आहे त्याची पूर्ण पूजा करतात, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आत अर्धी माणसं आल्यात, अर्धी माणसं अजून आली नाहीत, ते पण सगळे येतील आणि सगळं एक संघ पूजा होणार. मग त्याची पूजा झाल्याच्या नंतर सगळ्यांना प्रसाद आणि थोडंफार नाश्ता या सर्वाचं सोयी सोय सुविधा केलेली आहे. आणि ते एकदम पूजा झाल्याच्या नंतर सगळं काय प्रामाणिकपणे त्यांना भेटलं जाईल सगळ्यांना सारखं. ओके, तर बघूया आपण, पूजा तर करायचीच आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वेळेत वेळ काढून व्हिडिओ बनवतोय. पूजा असल्यापासून सगळं काम बंद आहे, कसं एकदम सुनं सुनं वाटतं बघा, एकदम शांत शांत. आणि असं वाटायला लागलं आज मी मी स्वतःच कामाला आलो, पण तसं नाही, सगळी माणसं आलेत कामावर. हे बघा, एक इकडं चालतंय आणि हे सगळीकडे हो, हे बघा वाट बघत बसल्यात, कधी शेट येतात आणि कधी पूजा होते. हे आपला विश्वकर्माचा फोटो आता तुम्हाला दिसणार, समोर जाऊन दाखवावं लागेल. हे सगळं साहित्य ठेवलेलं आहे समोर आणि मशीन आहे. पूजा करायची दिशा इकडे आहे म्हणून पहिलाच फोटो वगैरे मांडून ठेवलेला आहे. हे बघा, सगळे वाट बघत बस, सेट कधी येते आणि कधी नाही. सगळे आलेत, आता फक्त सेट यायचं बाकी. ओ चलो, तैयारी कर के लो, पताकी पिताकी बांधो. पताकी लाया उसमें, पताकी बांधो ना इधर. हाँ, क्या भाड़ा? गुब्बारा नहीं लाया, पताकी लाया है, वो बांधो. गुब्बारा भी चाहिए अभी के. ठीक है, पहले ले- बता देते तो लेके आता था ना. अभी मेरे को बोला, उतना मैं सामान लेके आया है. पताका बांधो, ये गुब्बारा नहीं लाया, ये बांधो. पाँच पाँच पीस लेके आए हो. चलो चलो, ए उठो भाई लोग. घनश्याम, उठ उठ. ओ मिस्त्री, सब चप्पल एक साइड में रखो. सेट आ जाएगा तब तक. हे बघा, पताका आणल्यात मी, बाकी सगळं सामान आणले. आता अर्ध सेट सामान घेऊन येणार. म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहे तो तो अजून आला नाही, बाकी सगळे येऊन थांबले तिथं. गुब्बाराच आहे.
तो आज हम लोग पूजा करने जा रहे हैं.
किधर जा रहे पूजा करने के लिए गाइस? किधर करेंगे पूजा? ए अनिल, कहाँ पूजा करेंगे? अच्छा, फिर लगाओ फटाफट पताकी, ला के सामान रखा है. तर बघू, चालू झालं लगेच, बोलल्याच्या नंतर लगेच काम चालू झालं. हे बघा, अशा कलर पताके आणले त्या. आरामशीर आरामशीर. बानो बानो, मदद करो एक मेरे को. कुर्सी ले लो ना. ऐसा ले, क्रॉस ले, उधर ये कॉर्नर में ले, ऐसा क्रॉस ले ले. हाँ, चला तर बांधाची तयारी चालू आहे आता. पूजा पण बघूया आपण कशी काय उप करतात हे लोक. हे लोक म्हणजे आता माझे मित्रच म्हणा काय हरकत नाही. सगळे मित्रासारखंच कामावर काम करायचं. तर राहू आपण कशी काय पूजा करतात यांच्यामध्ये विश्वकर्माचे आणि यांच्यामध्येच नाही, हे सगळ्यांचं देवता आहे, तर सगळ्यांनी पूजा करायला पाहिजे.
आता मी पण आलो आहे, कारण की ह्यांना सुट्ट्या म्हणल्या मला पण सुट्टी भेटते. पण प्रश्न असा आहे की आपलं पण का काम आहे की त्या कार्यामध्ये आपलं तिथं थांबणं गरजेचं आहे. जे कार्य आता ते लोक करतात तर तिथं थांबणं गरजेचं आहे. कसं जेणेकरून त्यांना पण वाटेल की बाबा हां साहब थे और मजा आया, मजाक मस्ती कर रहे, सब कुछ कर रहे. आणि त्यांची एक आठवण राहणार की बाबा मी व्हिडिओ काढला होता म्हणून. आज ना उद्या ते आठवण काढणारच की गेल्या वर्षी आम्ही इथं होतो असं अशा ठिकाणी, आणि त्याच गोष्टीचं त्यांना आठवण म्हणून राहणार, बरोबर ना? हे आपल्या यांच्या रूम आहेत सगळे बिगारी लोकांचं. आणि इथं आता पूजा चालू आहे, बघू शकता. शेठ आलेला आहे, शेठ आहे यांचा, शेठचा मुलगा कसं बघतोय बघा. विश्वकर्मा पूजा, विश्वास रखो और काम जारी रखो. काय माणसं तिकडे घुमतात. सेक्युरिटी आमचा. आता हार चढवलोय मस्तपैकी. हे सगळं त्यांचं काम करायचं साहित्य बघू शकता, एवढं सामान लागतं कामासाठी. बघू शकता सगळ्यांना टिक्का वगैरे मस्तपैकी लावलेला आहे.
बघा पोरगा कसा मदत करतो बापाला.
अब
जशी आरती झाली तसं लगेच डंपर आला आणि त्याच्यामध्ये खडी होती, लगेच काम चालू करायसाठी. बघा त्या दिवशी पण खडी आली पूजा चालू असताना पण. जशी आमची पूजा पार पडली तसं ड्रायव्हर बघा कसं करते, दोन नंबर खडी आली, चला हो चला चला म्हणते. ड्रायव्हरला म्हणलं थांबा जरा मला नारळ फोडू द्या. मग नारळ फोडायला मला सगळ्यांनी आग्रह केला आणि मी म्हणलं चला नारळ फोडून चांगलीच कामाची सुरुवात करूया. आणि
बोला विश्वकर्मा भगवान की
जय.
और का
तर मित्रांनो आता सगळे काय पूजा वगैरे व्यवस्थित सगळं काय झालेलं आहे. आता बघा हे प्रसाद म्हणून एक समोसा, सफरचंद आणि केळ आणि शेवबुंदी, हे बघा. आणि इकडे पण खातात प्रसाद. खा खा बोलतात तरी पण नाही खात म्हणते, नको नको म्हणते.
नहीं नहीं
हे बघा खायसाठी बोलवते पण खात नाही. और सेक्युरिटी ठीक बा ना. हे बघा अशा प्रकारे पूजा झाली आता खूप छान आणि प्रसाद देखील झालेला आहे.
चलो.
आज सुट्टी आहे यांची, आज मजा आहे आज.